नमस्कार मित्रांनो, तर आपण आज माहिती घेऊया रील बनवण्याचा हा Tripod. तर बघू शकता हा माईक आहे. ओके, हा टॉर्च दिलेला आहे, याच्यामध्ये सेल बॅटरी टाकावी लागतं आणि स्टँड आहे, त्याच्यासोबत हे रिमोट आलेलं आहे. ओके, हे बघू शकता तुम्ही, टिपॉड Tripod remote आलेलं आहे. तर याच्या सहाय्याने तुम्ही व्हिडिओ बनवू शकता, कोणाला मदत घ्यायची गरज नाही. आपण एकटे जरी असेल तरी याच्या सहाय्याने आपण रील वगैरे बनवू शकता. तर बघू शकता तुम्ही कॅमेऱ्यामध्ये, तर हे एक बटन दिलेलं आहे आणि हा एक दो दुसरा एक बटन दिलेला आहे. तर हा जो मोठा बटन आहे तो आयफोनसाठी वापरला जातो आणि हा जो छोटा आहे तो अँड्रॉइड मोबाईलसाठी वापरला जातो. पण अँड्रॉइड आयफोन जर नसेल तर अँड्रॉइडसाठी हे दोघे बटणं वापरले जातात, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर इथं पाठीमागं बघा, पाठीमागं इथे एक बॅटरी दिलेली आहे. तर याला चार्जिंग करायची गरज नाही आहे, सेल बॅटरी आहे. तर याला आपण दुक स्टोअरमधून घेऊ शकता, जवळच्या स्टोअरमध्ये वीस तीस रुपयाला भेटून जाईल खराब झाल्यावर. याला चार्जिंग करायची गरज नाही आहे, सेल बॅटरी आहे. इथं पाठीमागं हे असं पुश करायचं, मागं सरकवायचं आणि सेल बॅटरी टाकायची आरामात खराब झाल्यावर. ओके, त्याच्यानंतर इथं बघू शकता तुम्ही, इथं हे साईडला बटन दिलेलं आहे. ओके, तर हे ऑन ऑफचं आहे, याला मागं पुढं करायचं, ऑन ऑफ होऊन जातील. तर याला ऑन करून ठेवायचं. त्याच्यानंतर इथं लाईट लागतो. ओके, ऑन केल्यावर लाईट लागतो. कनेक्ट झाल्यावर फोटो काढायचे. तर तुम्हाला करून दाखवतो फोटो कसे काढायचे. आता मी कनेक्ट केलेले आहे. ओके, तर बघू शकता तुम्ही, एक मिनटं, हे बघा, तर आता मी इथं कनेक्ट केलेले आहे. ब्लूटूथ कनेक्ट केला, डेव्हिस निवडायचा पेरिंगमध्ये, त्याच्यानंतर बी थ्री म्हणून ऑप्शन येईल, त्याच्यावर क्लिक करून ब्लूटूथ ऑन होऊन जाईल ऑटोमॅटिक. ओके, तर कनेक्ट झालेलं माझं. तर तुम्हाला कनेक्ट झालेले कसं सेल्फी काढून दाखवतो. आता हे बटन मी दाबतो. ओके, हे बघा, आता लाईट लागली, फोटो निघाला. ओके, हे बघा, सेल्फी निघाली. आता ह्या मागच्या बटनावर याच्यावर सुद्धा निघाली. ओके, तर अशा पद्धतीने कनेक्ट होतं आहे. हे तुम्हाला ऑनलाईन किंवा स्टोअरमध्ये भेटून जाईल. कमीत कमी याची ट्रिपॉडची किंमत आहे चारशे ते पाचशे रुपये किंमत आहे. जास्त काही महाग नाही आहे, तर तुम्ही घेऊ शकता. त्याच्यासोबत हे रिमोट सुद्धा येतं आहे, हे माईक येतो, हा लॅम्प येतो, ट्रिपॉड स्टँड येतं आहे, हे केबल येते. ओके, तर तुम्ही घेऊन याचा चांगल्या प्रकारे उपयोग करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट चांगल्या पद्धतीने करा, सबस्क्राईब करा. अशाच चांगल्या चांगल्या व्हिडिओच्या माहितीसाठी सबस्क्राईब करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं तर तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. ओके.